हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आपण मटका कुल्फी तयार केलेली आहे, ती आज आपण बघत आहे. मुलांना आईस्क्रीम खाण्यासाठी मी घरामध्येच तयार केलेली आहे. तर आपण मटका कुल्फी कशी तयार केलेली आहे ती बघूया. गरम कढईमध्ये आपण 2 चमचे पाणी घालत आहे आणि आता यामध्ये अर्धा लिटर दूध घालत आहे. तर मी रोज दूधवाल्या मावशींच्याकडून दूध अर्धा लिटर घेते, तर तेच अर्धा लिटर दूध मी रात्री उकळून ठेवले होते, तेच मी आईस्क्रीम तयार करण्यासाठी घेतलेले आहे. दुकानामध्ये दुधाचे पॅकेट मिळतात, तेही आईस्क्रीम तयार करण्यासाठी घेतले तरी चालेल. आता या अर्धा लिटर दुधामधील मी अर्धी वाटी दूध बाजूला काढून ठेवलेले आहे. दूध पहिल्यांदा आपण हाय फ्लेमवरती उकळून घेतलेले आहे आणि आता आपण गॅस मीडियम करून दूध उकळून आटवून घेणार आहे. एका बाजूला आपण दूध बारीक गॅसवरती उकळून घेत आहे आणि आता दुसऱ्या बाजूला आपण एका पातेल्यामध्ये एक वाटी साखर आपण पाणी न घालता विरघळून घेत आहे. तर आपण बारीक गॅसवरती साखरेचे सिरप तयार करत आहे. आईस्क्रीममध्ये गोडीपणा येण्यासाठी आपण साखर पातेल्यामध्ये विरघळून घेत आहे. साखर आपल्याला सतत अशी फिरवून विरघळून घ्यायची आहे. यामध्ये आपण पाणी घातलेले नाही. बारीक गॅसवरती आपण साखर विरघळून घेत आहे. तर अशा पद्धतीने साखर विरघळली की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. जास्त आपल्याला साखरेचे पाणी आटवत बसायचे नाही, तर ते कडवट लागण्याची शक्यता असते. तयार केलेले साखरेचे सिरप आपण आता कढईतील दुधामध्ये मिक्स करून घेत आहे. तर साखरेचे सिरप घालत असताना आपल्याला दुसऱ्या हाताने दूध पण असे सतत फिरवत राहायचे आहे. साखरेचे सिरप आपल्याला दुधामध्ये घालत असताना सतत असे ढवळून घ्यायचे आहे. एकसारखे दूध आपल्याला असे फिरवत राहायचे आहे आणि साखरेचे सिरप आपल्याला दुधामध्ये मिक्स एकत्रित करून घ्यायचे आहे. अर्धी वाटी दूध आपण बाजूला काढून ठेवलेले, त्यामध्ये आपण 2-2.5 चमचे मिल्क पावडर टाकत आहे आणि 2 चमचे आपण कॉर्नफ्लोअर टाकत आहे. तर हे आपल्याला दुधामध्ये चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. कढईतील दूध आपले आटत आहे, ते जास्तही आपल्याला आटवायचे नाही. तर यामध्ये आपण लगेच तयार केलेले अर्धी वाटीतील दूध मिक्स करत आहे. अर्धी वाटीतील दूध आपण एका हाताने घालत असताना दुसऱ्या हाताने आपल्याला कढईतील दूधही दुसऱ्या हाताने एकसारखे फिरवत राहायचे आहे. कॉर्नफ्लोअरचे पीठही आपल्याला दुधामध्ये चांगले जरा 1-2 मिनिटे शिजून घ्यायचे आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि आपण तयार करून घेतलेले मिश्रण आता एकसारखे फिरवून गार करून घेणार आहे. 1-1.5 तास आपण तयार केलेले हे आईस्क्रीमचे मिश्रण थंड होण्यासाठी कढईमध्ये असेच ठेवले होते. आता हे पूर्णपणे गार झालेले आहे आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करून घेतलेले मिश्रण घेऊन बारीक करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण मलाईदार कुल्फी तयार करण्यासाठी आपण मिश्रण तयार करून घेतलेले आहे. यामध्ये 1 चमचा वेलची पावडर टाकत आहे आणि पुन्हा एकदा हे आपल्याला चांगले मिक्स करून एकत्र करून घ्यायचे आहे. तर माझ्याकडे जे बाजारामध्ये मटका कुल्फीचे मटके मिळतात तर ते मटका माझ्याकडे आहेत. तर त्यातील मी 2 मटका कुल्फी तयार करण्यासाठी घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आता आपण तयार केलेले मिश्रण भरत आहे आणि राहिलेले आईस्क्रीमचे मिश्रण मी छोट्या 2 ग्लासमध्ये भरून घेतलेले आहे. दोन्ही पण मटक्याला आणि ग्लासला आपण पेपर लावून बंद करून घेणार आहे. पेपर लावून आपण ग्लासच्या आईस्क्रीममध्ये आईस्क्रीम कांड्या लावत आहे. तर अशा पद्धतीने आपण मटका कुल्फी तयार केलेली आहे. आता हे आपण आईस्क्रीम सेट होण्यासाठी डीप फ्रीजमध्ये 7-8 तास ठेवले होते, ते आता आपण काढून घेतलेले आहे. तर असे आईस्क्रीमचे ग्लास आपण हातावरती थोडेसे रगडून किंवा एका पातेल्यामध्ये थोडं पाणी घेऊन थोडा वेळ ठेवायचे आहे आणि नंतर आईस्क्रीम काढून घ्यायचे आहे. मटका कुल्फीतील आईस्क्रीम तयार झाले आहे की नाही ते आता आपण बघून घेऊया. तर अशा पद्धतीने आपले मटका कुल्फीतील आईस्क्रीम तयार झालेले आहे. याच्यावरती आता आपण बदामाचे तुकडे किंवा पिस्ताचे बारीक केलेले तुकडे लावायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण जसे दुकानामध्ये रोल कट कुल्फी मिळते आणि मटका कुल्फी मिळते त्या पद्धतीने आपण घरातील म्हशीच्या दुधापासूनच आपण रोल कट कुल्फी आणि मटका कुल्फी तयार केलेली आहे. तर तुम्हालाही आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आणि अशा पद्धतीने मी घरामध्येच मुलांना खाण्यासाठी कुल्फी आणि मटका कुल्फी तयार केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोचत राहील. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.